महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निकालाची संबंध राज्याला उत्सुकता. अवघ्या काही तासात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. पुणे जिल्ह्यात झालेल्या सर्वच लढतीबाबत आपापले अंदाज बांधले जात आहेत. उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. तेव्हा पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय मतमोजणी फेऱ्या कशा असतील ते आपण पाहूयात. सर्वाधिक म्हणजे तीस फेऱ्या पुरंदर विधानसभा मतदारसंघात असणार आहेत, तर सर्वात कमी अर्थात एकोणीस फेऱ्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघात असणार आहेत, तर जुन्नर विधानसभा मतदारसंघात वीस फेऱ्या असणार आहेत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात वीस फेऱ्या असणार आहेत. शिरूर वीस, दौंड तेवीस, इंदापूर पंचवीस, तर बारामती विधानसभा मतदारसंघात वीस फेऱ्या असणार आहेत. भोर विधानसभा मतदारसंघात चोवीस फेऱ्या असणार आहेत. मावळ विधानसभा मतदारसंघात एकोणतीस फेऱ्या असणार आहेत, तर चिंचवड विधानसभा मतदारसंघात चोवीस फेऱ्या असणार आहेत. पिंपरी विधानसभा मतदारसंघात वीस फेऱ्या असणार आहेत, तर भोसरी विधानसभा मतदारसंघात बावीस फेऱ्या असणार आहेत. वडगाव शेरी बावीस फेऱ्या असणार आहेत. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात वीस फेऱ्या असणार आहेत. कोथरूडमध्ये वीस फेऱ्या असणार आहेत. खडकवासला विधानसभा मतदारसंघात पंचवीस, पर्वती वीस, हडपसर विधानसभा मतदारसंघात बावीस, तर पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात वीस फेऱ्या असणार आहेत, तर कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात वीस फेऱ्या असणार आहेत.